श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एक खूप छान अभंग दत्तगुरूंचा, स्वामींचा ऐका. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. हो, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, पौर्णिमेचा दिवस सडा माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. हो, खडाव वाजे पाऊल उमटले, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, भगवी झोळी घेऊन आले भिक्षा मागत, भिक्षा मागत. श्वानांची फौज आहे त्यांच्यासोबत, श्वानांची फौज आहे त्यांच्यासोबत. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. एक मुखाची ही मूर्ती दिसली स्वप्नात, हो, एक मुखाची ही मूर्ती दिसली स्वप्नात, रुद्राक्षांची माळ आहे त्यांच्या गळ्यात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. शंखांचा आवाज गेला माझ्या कानात, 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 त्याचा लागेना अंत, हो त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. कोण्या वाटेने गेला हो माझा भगवंत, कोण्या वाटेने गेला हो माझा भगवंत, झोप चांडाळीने केला माझा हो घात, झोप चांडाळीने केला माझा हो घात. खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. हो खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, खडाव वाजे पाऊल उमटले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. दत्तांची फेरी आली भिक्षा मागत, स्वामींची फेरी आली भिक्षा मागत, नाथांची फेरी आली भिक्षा मागत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. इति श्री सद्गुरु स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.